माझी आये म्हणजे मिरग जसो वळवाचो ढग, माझी आये म्हणजे मिरग जसो वळवाचो ढग, माझ्या घरात परमळान दे सुक्या फुलाचो सुवास. मिरगाचो पावस घरात एकटीच आवस, मिरगाचो पावस घरात एकटीच आवस, पावळे डोळ्यांचे थेंबाल्ले, पावळे डोळ्यांचे थेंबाल्ले, तिका किती यो तरास, मिरगाचो पावस घरात एकटीच आवस.
नमस्कार. कवित्व आणि पुरस्कार या दोघांची सांगड घातलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं नाव म्हणजे कवी आणि शिक्षक शशिकांत तांबे. तरी कवित्व, साहित्य याच्याशी आजही फार आपुलकीचं, जवळकीचं नातं जपणारे आणि त्याचसोबत पुरस्कारांशी सुद्धा जवळचं नातं जपणारं नाव म्हणजे शशिकांत तांबे. शशिकांत तांबे आत्ता आपण त्यांच्या कुंभवडे इथल्या निवासस्थानी आहोत आणि जेव्हा साहित्याचा विषय येतो, पुरस्कारांचा विषय येतो, त्यावेळी त्यांच्याशी गप्पा आपण मारण्याचा आजचा आपला हा योग आला आहे. शशिकांतजी, तुमचं Aapli Sindhunagari न्यूजवर स्वागत
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आहे. तुमचं बालपण इथेच कुंभवड्यातच, ते बालपण कसं गेलं ते थोडंसं तुम्ही सांगाल?
हो, बालपण म्हणजे ते रम्य बालपण होतं आणि जे गरिबीचे चटके असतात ते अनुभवलेत आम्ही आणि ते गरिबीचे चटके सोसत असताना ते जे बालपण गेलं ते आयुष्यभर कधी नाही विसरू शकत. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा घडामोडी घडल्या. त्याच्यानंतर मग ते बालपण जगत असताना म्हणजे एक वेळ अशी यायची की अंगावरती कपडेही नसायचे घालायला, एवढी गरिबी होती आमच्या घरात. या पूर्वी एक असं जुनं घर होतं, आता आम्ही मोठं घर बांधलं आहे, म्हणजे ही वास्तू जी आहे. आणि असं करत असताना पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकलो, हुशार होतो पहिली ते सातवीपर्यंत आणि एक नंबर असायचा, पहिला नंबर असायचा. दहावीपर्यंत ते एक ते तीनमध्ये आम्ही यायचो. आणि हे जीवन जगत असताना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी. त्याच्यानंतर मग शिवाजी विद्यापीठातनं बी ए केलं. नंतर मग या शिक्षक शिक्षकी पेशात जेव्हा वावरत होतो, पण मी माझी लेखणी कधी थांबू नाही दिली. म्हणजे मुलांना शिकवत असताना माझं लिखाण चालू असायचं आणि ते माझ्यापुरतं मर्यादित मी नाही ठेवलं की ते मुलांपर्यंत, मुलांच्या म्हणजे ते अंगी हे भिनवतात तशा प्रकारचे मी बरेचसे प्रयत्न केले. आणि बरीचशी माझी जी मुलं आहेत, विद्यार्थी आहेत, ते त्यावेळी म्हणजे साधारण तीस प तीस बत्तीस वर्ष
मी त्या मी त्या विषयाकडे येतो. मी जेव्हा तुम्ही सातवीनंतर हायस्कूलला गेलात आणि पहिली कविता तुम्ही तिसरीत केलेली तुमच्या, मग त्यावेळी तुम्ही कविता करता म्हणजे तुमचं तुम्हाला कळलं असेल, पण तुम्हाला दुसरं कोणी प्रोत्साहन किंवा पहिली शाबासकी कोणी दिलेली आठवते का?
हायस्कूलला तिसरीत केलेली आहे. पहिली शाबासकी म्हणजे मला आठवतं की इथून आम्ही कनेडीवरती माध्यमिक विद्या मंदिर कनेडी आहे, तिथे मला आमच्या शाळेतले सर स्पर्धेला घेऊन जायचे आणि तिथे एक असा प्रसंग घडलेला की त्या स्पर्धेमध्ये विचारलेलं की उत्स्फूर्त कविता कोण लिहितो. मी तेव्हा तिसरीत होतो आणि ती कविताही मला आता आठवत नाही, कुठले ते कुठले शब्द लिहिले असतील, चार ओळीची असेल तेव्हा आता आपण त्याला चारोळी म्हणतो, त्या वेळेला मी ती चार ओळीची कविता लिहिली होती, ती आता आठवत नाही. त्याच्यानंतर मग सातवीत एकदा कविता लिहिलेली. पण मला मी अभिमानाने सांगतो की जो आकार मिळाला माझ्या कवित्वाला किंवा माझ्या लेखणीला तो इयत्ता दहावीमध्ये. आणि मला माझे राजेश शिर्के सर, शंकर महादेव विद्यालयाचे मराठी आणि इतिहासाचं प्रभुत्व असलेले राजेश शिर्के सर, आणि त्यांनी मला घडवलं की कविता कशी लिहायची. आणि मग मी लिहित गेलो आणि त्यांचं एवढं सरांचं प्रोत्साहन होतं की तू एक ना एक दिवस मोठा, फार मोठा कवी होणार आहेस. ही त्या सरांची कौतुकाची माझ्या पाठीवरती थाप होती.
फार मोठा कवी म्हटल्यानंतर चटकन तुमचे पुरस्कार म्हणजे सात राष्ट्रीय पुरस्कार आणि अडतीस राजकीय पुरस्कार. इथे प्रेक्षकांना सांगायला आवडेल मला, अडतीस राजकीय आपले राज्यस्तरीय पुरस्कार जे मिळालेले आहेत, त्या राज्यस्तरीय पुरस्कारांच्या आणि यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मिळालेला कोकण रत्न तुम्हाला, मग त्यावेळी पहिला पुरस्कार मिळालेला तो किती साली मिळालेला आणि तेव्हा काय वाटलेलं?
तो साधारण दोन हजार नऊमध्ये मिळालेला. त्याच्यानंतर मग पुरस्कारांची मालिका सुरू झाली. मी म्हणजे अभिमानाने सांगतो की एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मला आठवतं आकाशवाणी रत्नागिरी केंद्रावरती माझं पहिलं काव्यवाचन झालं. त्याच्यानंतर मग आपल्या मालवणमध्ये चौऱ्याहत्तरावं अखिल भारतीय मराठी नाट्यसंमेलन झालं होतं आणि त्या नाट्यसंमेलनामध्ये मी मालवणची चौपाटी ही कविता वाचलेली होती. प्रेक्षकांची भरपूर दाद मिळालेली होती. त्याच्यानंतर मी मी मागे कधी वळून बघितलं नाही. त्याच्यानंतर मग दोन हजार सातमध्ये माझी मुलगी तेव्हा दुसरीला होती आणि आम्ही सह्याद्री वाहिनीवरच्या दमदमादमच्या ऑडिशन, त्यात पितापुत्री नृत्य स्पर्धेसाठी ऑडिशन दिलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार आठ सालामध्ये मी झी मराठीच्या सारेगमप उपांत्य फेरीच्या पहिल्या भागासाठी प्रेक्षक म्हणून गेलेलो होतो. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये जो सह्याद्री सह्याद्री वाहिनीवरचा तेव्हाचा सारे सारे गाऊया त्या रियालिटी शोमध्ये गाण्याची संधी मला मिळाली. म्हणजे हे एक मोठी जी यशाची कमान किंवा जी आपली काय घोडदौड आहे ती अजूनपर्यंत खंडित आहे.
अखंड आहे आपण म्हणूया. आणि या दरम्यान जेव्हा पुरस्कार मी तो पहिला पुरस्कार मिळाल्यावर काय वाटलेलं? कारण कसं होतं की जवळपास ब्याण्णव सालापासून तुम्ही नोकरीत होतात मालवण मालवणमध्ये शिक्षकी पेशा, त्याच्यानंतर सतरा वर्षांनी हा जवळ हा म्हणजे शिक्षकी पेशा सांभाळता सांभाळता जे कवित्व सांभाळलेलं होतं त्याचंही कुठेतरी परमेश्वराने दान दिलं ते असं आपण एक म्हणूया पुरस्काराचं, त्यावेळी कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आणि तो पुरस्कार जो पहिला मिळाला कोकण रत्न, पण त्याच्या अगोदर मला विविध स्पर्धांमध्ये बक्षिसं मिळायची. मग ती बक्षिसंही काही पुरस्कारांपेक्षा खूप कमी नव्हती. म्हणजे कुठलाही पुरस्कार असेल किंवा कुठलं बक्षीस असेल, पण जेव्हा आपले जे सा हे असतात, चाहते असतात किंवा आपले गुरु असतात, त्याने जी कौतुकाची जी पहिली आपल्या पाठीवरती जी थाप मारलेली असते ती पुरस्कारांपेक्षाही खूप मोठी एक देणगी असते. आणि असे बरेचसे म्हणजे असे पुरस्कार मिळाले, त्याबरोबर असे कौतुकाची थापही मिळाली.
मग जेव्हा तुमच्या जडणघडणीची आपण जेव्हा जडणघडणीच्या विषयी बोलतो त्यावेळी तुमचे आवडते कवी आणि जिथे तुम्ही नेहमी द्रोणाचार्य मानता असे शांताराम नांदगावकर सर, मग तुमच्या आवडत्या कवींबद्दल, साहित्यिकांबद्दल तुम्ही सांगू शकाल का?
हो. हो, नक्कीच ना. आता शांताराम नांदगावकर म्हणजे त्यांचं आडनाव तांबे आणि त्यांचं मूळ गाव नांदगाव, कणकवली कणकवली तालुक्यात. आणि मी त्यांना एवढा फॉलोअप करतो ना की त्यांचा म्हणजे लहान असताना मी एक मायबाप नावाचा पिक्चर बघितलेला आणि त्या चित्रपटाची जी गाणी आहेत ती पूर्ण नांदगावकरांनी लिहिली. आणि त्याच्यातलं एक गाणं मला एवढं आवडतं ना की फांदीवरले घर कोसळले, फुटता पंख पिलाना, तुला पक्षिणी कुणी न उरले, कुठला लळा जिवाळा. ते हे आणि त्यांना एवढं मी फॉलोअप करत गेलो की त्याच्यानंतर नांदगावकर साहेबांनी जी गाणी लिहिली म्हणजे श्री गणेशावरती लिहिली, त्याच्यानंतर भावगीतं लिहिली आणि त्यांचं एक आवडतं भावगीत हसली सई कदा भिजल्या शारद राती, बहरली फुलं आणि निशिगंधाची नाती. आणि त्याच दरम्याने जी माझी आता धर्मपत्नी आहे तिच्या मी प्रेमात पडलेलो होतो आणि तिच्यासाठी मी एका कार्यक्रमामध्ये ते गाणं गायलेलं होतं आणि बहरली फुलं आणि निशिगंधाची नाती, आणि ते निशिगंधा हे नाव मी माझ्या मिसेसचं ठेवलं आहे.
हां, छान. म्हणजे त्या <clears throat> द्रोणाचार्यांकडून हा असाही एक वेगळा तुम्हाला मिळालेली प्रेरणा होती. शब्दांमध्ये रमणारे आहात तुम्ही. जीवनात संकट आली आणि त्यावेळी तुम्हाला तुमच्या शिक्षकी पेशाने प्रपंचासाठी जरूर मदत केली, आणि पण तुम्हाला संकटांचा सामना करताना लेखणीने किती मदत केली?
संकट आले. लेखणीने भरपूर मदत केली मला. म्हणजे जे आपण डॉक्टरकडे आता गेल्यानंतर जे औषध घेतो तात्पुरतं रिचार्ज, म्हणजे शरीरासाठी रिचार्ज, पण काही काही वेळेला असे बरेचसे प्रसंग घडले की आता आपण आपलं जीवन संपवावं, म्हणजे असे प्रसंग घडले मनावरती. पण मी माझ्या लेखणीला कधी असं खाली ठेवू नाही दिलं आणि ते कागदावरती मी शब्द उमटवत गेलो. म्हणजे कविता लिहिल्या, गाणी लिहिली, काही अशा गझल लिहिल्या, त्यानंतर शेरोशायरी लिहिली आणि त्या साहित्याने मला एवढं असं पाठबळ दिलं ना की एक मोठी जी एनर्जी असते ती एनर्जी त्या साहित्याने, माझ्या साहित्याने दिली मला, माझ्या शब्दाने दिली. आणि ते एवढं भांडार एवढं भरपूर आहे की ते कोट्यावधी रुपयातही मोजता येत नाही. एवढं जे कोट्यावधी अक्षरांचं किंवा शब्दांचं जे सामर्थ्य आहे की ती माझी जी प्रॉपर्टी आहे, तो माझा बँक बॅलन्स आहे म्हणजे शब्दांचा, तो माझ्यासाठी खूप मोठा म्हणजे मोठा ठेवा आहे असं मला वाटतं.
वर्ड पॉवर मेड इझी आणि वर्ड पॉवर बँक असल्यासारखंच तुम्ही ते आता सांगितलेलं आहे. आता म, जवळपास आता जर विचार केला तर पंचेचाळीस पुरस्कार. यानंतर आताचं तुमचं जे लेखन वगैरे होत असतं सगळं, हा कविताचं लेखन होत असतं, त्या कवितांच्या लेखनाच्या वेळी आता पुरस्कारांची आणखीन भूक आहे का?
हो आहे, नक्की आहे. आणि आता त्या भुकेसाठी मी सांगत नाही मला भूक लागली आहे पुरस्कारांसाठी, ती संधी आपोआप चालून येते आणि ती मी संधी स्वीकारतो.
उदित नारायणजींचं एक वैशिष्ट्य आहे गायक की ते दरवर्षी असा एक विचार करत जवळपास पस्तीस वर्ष ते गायन क्षेत्रात आहेत आणि तरी ते कुठेतरी असं एखादं गाणं मिळावं आणि पुरस्कार मिळून जावं असं त्यांची इच्छा असते.
हो हो. हो, गायन क्षेत्रामध्ये. हो हो हो.
तो आठवला प्रसंग मला आता, त्यांचा एक मुलाने एकदा कथन केला होता. आणि आता पण जाता जाता तुम्हाला एक आजचं कवित्व, मी कवींचं म्हणत नाही, आजचं एकंदरच साहित्य आणि थोडंसं भावना व्यक्तता जी आहे ती जी होणारी व्यक्तता आहे किंवा जे आता जेवढ्या मोठ्या प्रमाणावर आता भावना पोचू शकतायत, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय?
बरोबर. म्हणजे ज्या भावना आहेत त्या इतरांपर्यंत पोचवण्यासाठी.
मग आता तर जो फास्ट झालेलं आहे, थोडंसं लगेच पोचतं किंवा मग त्या ह्याच्याविषयी म्हणजे तुम्हाला काय लेखणीचं लेखणीचं जे हे आहे ते तुम त्याविषयी काय वाटतं?
हो हो हो. मग बरोबर बरोबर. हां, मी हां त्याविषयी हो त्याविषयी बोलतो. आता कसं झालं आहे, या प्रसारमाध्यमांच्या जमान्यामध्ये प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. म्हणजे एखादा मेसेज टाईप करायचा असेल तर तो टाईप केला जातो. परंतु जी आपली पूर्वापार परंपरा आहे पत्रलेखन करण्याची, आपण पत्र ते शब्द अक्षरं उमटवायचो आणि त्या पत्राची कोणतरी वाट बघायचो. गावातला माणूस मुंबईतल्या पत्राची वाट बघायचा, मुंबईतला माणूस गावच्या पत्राची वाट बघायचा. मग ते पत्र पंचवीस पैशाचं असेल का, आंतरदेशीय पत्र पंच्याहत्तर पैशाचं असेल का, अशा प्रकारची जी पत्रं असायची. आणि समजा एखादी दुःखद कुठली बातमी घडली किंवा चांगली आनंदाची बातमी घडली तर दोन दिवसांनी ती तार यायची, म्हणजे संदेश यायचा. मग तेव्हा तो जमाना वेगळा होता आणि ती उत्सुकता होती. आणि तेव्हा कसं पोस्टमन आल्यानंतर ते आंतरदेशीय पत्र किंवा पोस्टकार्ड पत्र वाचून दाखवलं जायचं. आणि ती जी अक्षरं असायची त्या अक्षरांमध्ये आपली जी लोकं आहेत, गावातली लोकं आहेत, ती त्या ह्याच्यामध्ये आपली भावना व्यक्त झालेल्या भावना ती बघण्याचा प्रयत्न करायचे. पण आता मी एवढं सगळ्यांना आव्हान करेन की आजकाल आपण जर बघितलं तर फक्त मोबाईलवरती आपण मेसेज टाईप करतो, पण आपण की खरंच लेखनाची सवयही लागलीच पाहिजे. आणि काय सगळेच कवी नसतात, सगळेच लेखक नसतात, काहीजण वक्ते असतात, ते बोलून आपल्या सगळ्या भावना व्यक्त करतात. पण आमच्यासारखी जी कवी माणसं आहेत ती कागदावरती आपली अक्षरं किंवा आपले शब्द गुंफण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे त्यानिमित्ताने आमचं लेखन होतं आणि ते लेखन आहे, जरी मोबाईल असला, जरी माझ्याकडे मोबाईल असला तरी त्या मोबाईलच्या मोहामध्ये मी कधीही पडत नाही. मी सगळ्या जे काही माझ्या भावना असतील, माझे जे काही शब्दांचे अलंकार असतील आणि जी गुंफण असेल ती मी ती कागदांवरती उमटवण्याचा प्रयत्न करतो. आणि मी असं आवाहन करतो सगळ्यांना की ती कला तुम्ही शेवटपर्यंत जपा आणि ती जी कला आहे माझ्यातली शब्दांना गुंफण्याची, ती कागदावरती उमटवण्याची कविता ही माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी त्या लेखनाच्या स्वरूपात ती जिवंत ठेवणार आहे.
वा वा, खूप सुंदर. सहज जाता जाता तुमच्यातलं शिक्षकसुद्धा म्हणजे एक साहित्यप्रेमी शिक्षक म्हणूया आपण, त्यांनीसुद्धा काय करावं याचा एक मंत्र आणि लेखणीशी तुमची असलेली जी तळमळ आहे, ती कळकळ आहे, नाळ आहे, ती तुमच्या प्रत्येक शब्दातून जाणवत होती.
हो हो. नाळ आहे.
शशिकांत सर, तुमच्या पुढील सर्व वाटचालींसाठी, तुमच्या लेखन वाटचालींसाठी आणि तुमच्या जीवनाच्या वाटचालीसाठी प्रेक्षकांतर्फे आणि आमच्यातर्फे सर्वांतर्फे भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
हे होते पुरस्कारांचा सूर्यच म्हणूया आपण, पण नाव शशी. आणि शशिकांत तांबे यांनी त्यांचे अनुभव आता आपले सांगितले आणि त्यानंतर त्यांच्या लेखणी चिरतरुण आणि व्यक्तिमत्व चिरतरुण ते सुद्धा आता प्रेक्षकांनी अनुभवलं असेल. धन्यवाद.
फाटक्या या हातानी वळतो जेव्हा झाप, फाटक्या या हातानी वळतो जेव्हा झाप, तेव्हा कुठे चिव्यामधी दिसतो माझा बाप, तेव्हा कुठे चिव्यामधी दिसतो माझा बाप.